नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, बृहन्मुंबई महानगरपालिकामधील कार्यकारी सहाय्यक या पदांसाठी जाहिरात आली होती आणि त्याचा आता अंतिम निकाल लागलेला आहे. म्हणजेच अजून फायनल सिलेक्शन लिस्ट बाकी आहे, पण तात्पुरती निवड यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली, म्हणजे टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट लागलेली आहे आणि जो काही कट ऑफ होता आपल्याला तो देखील कळालेला आहे. यामध्ये बऱ्याच उमेदवारांचे प्रश्न आहेत. सर्वात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे वेटिंग लिस्ट लागणार आहे का? दुसरं म्हणजे जो कट ऑफ आपला लागलेला आहे तो काही जे कॅन्डिडेट आहे त्यांना वाटलं होतं की अपेक्षेप्रमाणे जास्त कट ऑफ लागला, तर त्याचे रिझन काय आहे या संपूर्ण बाबी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी पहा मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती किंवा नवीन अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. आता पहा, सर्वात प्रथम आपण बघतोय ती म्हणजे BMC कडून आलेली ऑफिशियल अपडेट किंवा यादी, कारण की BMC ने ही यादी प्रसिद्ध केली. ही संपूर्ण यादी आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा टाकलेली आहे, जी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. त्यावरून तुम्ही ग्रुपला जॉईन होऊ शकता, जेणेकरून ज्या काही छोट्या मोठ्या अपडेट्स आहेत आणि इतर भरत्यांच्या ज्या काही अपडेट आहेत त्या तुम्हाला टेलिग्रामच्या माध्यमातून मिळत राहतील. तर पहा मित्रांनो, वरती तुम्ही पाहू शकता इथे तुमच्या पदाबाबत माहिती आहे की बृहन्मुंबई महानगरपालिकेतील कार्यकारी सहाय्यक संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरिता जवळपास 1800 पदांची ही जाहिरात होती, प्लस 1800 प्लस पदे यामध्ये होती. तर त्यासाठी उत्तीर्ण झालेल्या तसेच निवडीच्या निकषानुसार निवड झालेल्या उमेदवारांचे शैक्षणिक प्रमाणपत्र व इतर कागदपत्रांच्या पडताळणी सापेक्ष तयार केलेली तात्पुरती निवड यादी. म्हणजे ही फायनल सिलेक्शन लिस्ट अजून नाही, ही टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट आहे, तात्पुरती निवड यादी आहे. यानंतर होणार आहे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, म्हणजे डॉक्युमेंट कागदपत्रांची पडताळणी जी होईल. आता ज्या उमेदवारांचं सिलेक्शन झालं त्यांनी कागदपत्रांकडे लक्ष द्या, कोणकोणती कागदपत्रे आहे जी तुम्हाला सादर करावी लागतील. आणि असेही काही यामध्ये उमेदवार असू शकतात ज्यांचं सिलेक्शन इतर ठिकाणी झालेलं असेल, म्हणजे काही उमेदवार असे असतील की ज्यांच्याकडे डॉक्युमेंट नाही आहेत, काही उमेदवार असे सुद्धा असू शकतात की ज्यांचं सिलेक्शन इतर ठिकाणी झालेलं आहे आणि त्यामुळे ते या ठिकाणी जॉब करू इच्छित नाही. कारण की सर्वांना माहितच आहे की इथे जर तुम्हाला जॉब लागला तर मुंबईमध्ये जाऊन तुम्हाला जॉब करावा लागेल. आणि त्यामुळे गेल्या काही दिवसांमध्ये जिल्हा परिषदचे निकाल आले किंवा MPSC चा निकाल असो, तर त्यामध्ये जर उमेदवाराचं सिलेक्शन झालेलं असेल तर नक्कीच उमेदवार या ठिकाणी जाण्याचं टाळू शकतो. सध्या आपण सांगू शकत नाही, पण संभावना आहे, जागाही भरपूर आहेत आणि त्यानुसार जर आपण यादी पाहिली तर कट ऑफ हा भरपूर लागलेला आहे. कट ऑफ वाढण्याचं मुख्य कारण म्हणजे ते तुमचं नॉर्मलायझेशन. नॉर्मलायझेशन जे आहे ते 35-35 मार्कांपर्यंतचं नॉर्मलायझेशन झालेलं आहे आणि एवढं नॉर्मलायझेशन झाल्या कारणाने हा कट ऑफ जो आहे तो वर गेलेला आहे. आपण सांगितलंच होतं तुम्हाला पूर्वीच की 180 प्लस ओपनचा कट ऑफ जाऊ शकतो आणि हा त्याच्याही पेक्षा वरती गेलेला आहे. काही जणांना आशा होती की 170 160, पण पहा मित्रांनो, या ठिकाणी जी काही मार्कांची यादी आलेली होती आणि नॉर्मलायझेशन जे झालेलं होतं त्याचा एक अंदाज असाच होता की कट ऑफ हा 180च्या प्लस जाईल. पण काही उमेदवारांचं म्हणणं आहे की आमचं सिलेक्शन झालं नाही, 2 मार्क, 3 मार्क, 4 मार्क, 5 मार्क कमी आहेत. मला टेलिग्रामला मेसेज सुद्धा त्यांच्याकडून प्राप्त झाले. त्यांचा एकच प्रश्न आहे तो म्हणजे वेटिंग लिस्टच्या बाबतीत. अगोदर आपण कट ऑफ पाहून घेऊया आणि त्यानंतर डिस्कस करूया वेटिंग लिस्टवर.
तर पहा मित्रांनो, हा टेलिग्रामच्या माध्यमातून आपल्याला कट ऑफ मिळालेला आहे. तर यामध्ये ओपनचा जर तुम्ही पाहिला जनरल 184.342 इतका लागलेला आहे. ओपन फिमेलही पाहू शकता 175 प्लस आहे. त्यानंतर SEBC जो आहे तो 180 प्लस आहे. SEBC female जर पाहिलं तर तो 168 प्लस आहे. EWS जनरलचा जो आहे तो तुमचा EWS जनरलचा आहे 168, EWS फिमेलचा जो आहे तो 157, OBC general 178, OBC female 167, SC general जर पाहिलं तर 177, SC female जर पाहिलं तर 167, तसेच STचा जर कट ऑफ पाहिला तर 165 आणि ST female 160. याहीपेक्षा जे समांतर आरक्षण आहे त्याचा कट ऑफ याच्यापेक्षा कमी लागलेला आहे, तो तुम्ही पाहून घेऊ शकता. सविस्तर जर तुम्हाला DV साठी बोलावलेलं असेल तर तुम्ही तुमचा कट ऑफ हा चेक करू शकता. तुमचं नाव जर सिलेक्शन लिस्टमध्ये असेल तात्पुरत्या निवड यादीमध्ये तर कागदपत्रांची तयारी करून त्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता. आता बोलूया आपण वेटिंग लिस्टच्या बाबतीत. बऱ्याच उमेदवारांचा प्रश्न आहे आणि मेसेज सुद्धा येत आहेत आणि आगामी काळातील असे मेसेज आपल्याला प्राप्त सुद्धा होऊ शकतात. तर सर्वांचं उत्तर एकच आहे की वेटिंग लिस्ट जी आहे ती सध्या त्यांनी लावलेली नाही, पण भविष्यात वेटिंग लिस्ट लागू शकते. इव्हन जे काही आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे त्यामध्ये जे उमेदवार गैरहजर असतील किंवा अपात्र असतील किंवा ते सांगतील की त्यांचे इतर ठिकाणी सिलेक्शन झालेलं असेल किंवा जे तिथे जॉईन होणार नाही, जे कागदपत्रांना त्या ठिकाणी हजर राहणार नाही आहेत, त्यानंतर इतर उमेदवारांना संधी द्यावीच लागेल. जागा तर रिक्त सोडून चालत नाही. त्यामुळे जे काही आता उमेदवार बोलावलेले आहेत त्यामधील जर काही उमेदवार अबसेंट राहिले, म्हणजे अबसेंट राहिले किंवा अपात्र जर ठरले, दोन कारण आहेत, एक गैरहजर, दुसरं अपात्र. गैरहजर कधी राहू शकते? जेव्हा त्या उमेदवाराची दुसऱ्या ठिकाणी निवड झालेली असेल आणि शक्यता जास्त आहे, कारण की बल्कमध्ये भरत्या आल्या होत्या, विविध ज्या सरळ सेवा आहेत किंवा इतर ज्या काही परीक्षा आहेत त्यामध्ये जर त्या विद्यार्थ्याचं सिलेक्शन झालेलं असेल तर तो नक्कीच या ठिकाणी अबसेंट राहू शकतो. आणि तो जर अबसेंट राहिला तर एखादी संधी मुंबईकडून महानगरपालिकेकडून देण्यात येते आणि त्यानंतर नक्कीच नवीन उमेदवारांना सुद्धा बोलावण्यात येतं. म्हणून सध्या वेटिंग लिस्ट लागलेली नाही, पण काही काळामध्ये किंवा आगामी काळात आपल्याला वेटिंग लिस्ट लावताना दिसू शकते किंवा जी तात्पुरती निवड यादी आहे त्यामध्ये ही सुधारित निवड यादी लावण्यात येण्याची शक्यता आपण वर्तवू शकतो. जसं की फॉर एक्झाम्पल आपण पाहिलं जलसंपदा विभागामध्ये म्हणजे WRD मध्ये जाहिरात आलेली होती, त्यामधून जी आहे वेटिंग लिस्ट सुद्धा लागलेली होती आणि सिलेक्शन लिस्ट सुद्धा लागलेली होती. दोन्ही याद्या जाहीर करण्यात आल्या होत्या. पण जी काही सिलेक्शन लिस्टमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जे उमेदवार होते त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुद्धा झालं होतं, तरी देखील काही विद्यार्थी जॉईन झाले नाही. त्यामुळे वेटिंग लिस्टवरच्या उमेदवारांना संधी देण्यात आली आणि वेटिंग लिस्टचे उमेदवार इकडे सिलेक्शन झाल्या कारणाने वेटिंग लिस्ट बी पुन्हा लावण्यात आली. म्हणजे सिलेक्शन लिस्ट तर सुधारित लागलीच तात्पुरती निवड यादी, पण वेटिंग लिस्ट जी होती म्हणजे प्रतीक्षा यादी जी होती त्यामध्ये सुद्धा सुधार करावा लागला. तर इथे ही परिस्थिती आपल्याला आढळून येऊ शकते. जागा ज्या आहेत त्या 1800 प्लस आहेत, यामुळे शक्यता आहे वेटिंग लिस्ट लागण्याची, पण नेमकं कट ऑफ किती कमी येईल हे सांगणं शक्य नाही सध्या तरी, कारण की किती उमेदवार त्या ठिकाणी हजर राहतात, किती गैरहजर राहतात, किती पात्र ठरतात, किती अपात्र ठरतात.
सध्या तुमचं टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्टमध्ये नाव आलं म्हणजे सिलेक्शन झालं असं नाही, तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि त्यानंतरच फायनल सिलेक्शन लिस्ट लागणार आहे. म्हणून सर्वस्वी डिपेंड आहे ते म्हणजे कागदपत्रांच्या पडताळणीवर. जे काही उमेदवार त्या ठिकाणी कागदपत्रे पडताळणीसाठी उपस्थित राहतील आणि उपस्थित उमेदवारांमधून जे काही उमेदवार पात्र ठरतील त्यांचीच निवड केल्या जाणार आहे. जे उमेदवार त्या ठिकाणी गैरहजर राहतील किंवा अबसेंट राहतील आणि जे काही उमेदवार अपात्र ठरतील तशा उमेदवारांच्या ऐवजी नवीन उमेदवारांना संधी मिळणार आहे आणि ते कुठून घेतले जातील तर ते मेरिट लिस्टमधूनच उचलल्या जातील. तर पहा मित्रांनो, वेटिंग लिस्टबाबत जे काही तुमच्या मनात प्रश्न असतील आणि आतापर्यंत जे काही मला मेसेज आलेले आहे त्या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून मी देण्याचा प्रयत्न केला. या व्यतिरिक्त तुमचे आणखी काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील तर तुम्ही ते बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. जी काही यादी प्रसिद्ध केलेली आहे ती आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपला टाकलेली आहे, तुम्ही तिथून पाहू शकता किंवा BMCची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावर जाऊन सुद्धा तुम्ही संपूर्ण यादी डाउनलोड करून घेऊ शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.